हो साहेब, नाही नाही साहेब.
अडवलंय कुणी? द्या ना मग, आम्ही तर नाही म्हणतो का तुम्हाला?
की आतापर्यंत लय सण केलं साहेब, सण लय केलंय.
द्या ना तुम्ही घोषणा.
प्रत्येक वेळेस समाजावर जर टार्गेट केलं असेल ना,
भरपूर केलंय, काय संबंध आहे? काय काय द्यायला अडचण काय?
अरे आम्ही आमच्या
शांत बसणार नाही आम्ही.
काय अडचण आहे तुम्हाला?
शांत बस.
काय अडचण आहे तुम्हाला?
समाजाचं संरक्षण करतोय आम्ही.
काय अडचण आहे?
संविधानाच्याच भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
हा, समाजाच्या भाषेत बोलतोय आम्ही. तुम्हाला अडचण काय?
एवढा वेळ चालू आहे, आम्ही काय बोलू का?
अडचण काय? महाराजांबद्दल गोष्ट द्यायला, मराठा समाजाला गोष्ट द्यायला तुम्ही काय अडवताय आम्हाला?
आम्ही
तुमचा अधिकार काय आम्हाला अडवता तुम्ही? पोलीस
कोणी अडवलंय?
थांब रे.
एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
थांबे की यार,
हा, सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुमची द्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही लावलं ना, आम्ही कुठं तुमच्या विरोधात गोष्ट दिल्या का? तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटला बद्दल गोष्ट दिले ते.
ए बाबा, ए जावा ना तुम्ही, बाद झालं. ए बाद झालं, बाद झालं.
अगं अडचण काय आहे माणसाला? पण काय अडचण काय आहे माणसाला?
ए जा ना तुम्ही, जा की, जा, जातो.
याच्यावर गोष्ट दिली ना आम्ही.
अरे कशाला विनाकारण कुणाला मोठं करताय तुम्ही?
तुझी काय लायकी रे?
तुझी काय लायकी?
अरे तुझी काय आहे?
तुझी काय लायकी?
ए चाल चाल, तुझी काय,
तुझी काय लायकी?
ए तुला कळतंय का?
तुझी काय लायकी?
तुझी काय लायकी यार? तुझी काय आहे?
तुझी काय सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
तुझी काय आहे? दलाल आहे तू, दलाल, मोठा दलाल आहे तू,
अरे तुझी काय आहे सांग. अरे तू
हो
दलाल.
कोण आहेस?
हो झालं, सोडून देतो मी.
काय आम्ही तुमच्या प्रेसला आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोण म्हणलं घोषणाची अडचण आहे?
मी आवाज बोलतोय, अर्धर बोललो नको तू, अर्धर बोललो.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना.
प्रेस चालू होती इथं.
आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
महाराज घोषणाची अडचण आहे तुला?
नाव दिलं नाही जरांगे पाटलाच्याच महाराजांनी नाव दिलं.
घोषणाची अडचण आहे काय?
द्या की, अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
घोषणाची अडचण आहे. अरे एवढं काय मराठ्यांचा, एवढा कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा, एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा.
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. मराठा समाजाने जातीवाद कधी केला नाही.
आमच्याकडे माणसं नाही, आमच्याकडे माणसं नाही, तुमच्याकडे माणसं आहेत होय.
मग आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
तुला किती माणसं आहे, ती कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
का आमच्याकडे माणसं नाहीत काय? का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय? का मग येतील ना. मग तू घेऊन आला, मग शाळा आला काय?
घेऊन आलो म्हणजे का तुला बघून आलोय घेऊन?
चल चल चल.
तुला काय बघून घेऊन आलो का?
ए काय बघतो, चल. तुला आला सांगाय. चल तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडं का आम्हाला दाबताय?
मला हात लावू दे गेली, सांगतो काय.
गावात करा का इथं का कुणाची मालमत्ता आहे का साहेब? नाही हो काय इथं?
तुमची मालमत्ता आहे काय? अरे तुमच्या नावावर दिलाय काय?
तुमच्या नाव आहे का मग?
अरे तुमच्या दिलाय काय? तुमच्या दिलाय काय?
त्याला चर्चेत यायचं काहीतरी करून, कशात येणार लागलाय?
अरे मी इथं आलो काय, तुम्ही आला तिकडून.
तुझ्या नावावर आहे का सातबारा? तुझ्या नावावर
अरे तुझ्या बापाच्या नावावर आहे काय? तुझ्या नावावर आहे काय?
अरे जनतेच्या नावावर नाही, सार्वजनिक अधिकार आहे इथला.
अरे मग मग आमचा नाही काय हक्क?
चल निघ निघ निघ, चल निघ निघ निघ,
तू नेक चाल. काय तुझ्या बापाची जागीर आहे काय?
तू निघ चल.
तुझ्या बापाची जागीर आहे रे?
तुझ्या बापाची का मग?
अरे तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
मराठा एकजुटीचा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हम तुम्हारे साथ.
मराठा
मराठा एकजुटीचा! एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ.
मराठा एकजुटीचा! मराठा एकजुटीचा!
काय संबंध?
फोन कॉलवरून आम्हाला
थांब रे, थांब रे तू, थांब 2 मिनिट, थांब 2 मिनिट, 2 मिनिट थांब जरा. घोषणा द्यायला अडचण काय? कुणाला अडचण आहे इथं? संविधानानं अधिकार दिला आहे आम्हाला, तेच म्हणतो आम्ही शांततेत घोषणा देतोय.
काहीतरी घोषणा दिली.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय! कोटी मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ है.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
घोषणाची अडचण असेल तर सांगा हो.
मी काहीच म्हणतो नाही घोषणा दिली.
कुणाला हा अडचण असेल इथं कुणाला?
त्या गोष्टी
आम्ही कोणाला एक शब्द बोललो का इथं?
अहो, तुमचे सहकारी तुमचे हे त्यांना विचारा ना तुम्ही, विचारा ना.
पत्रकार आहेत, मीडिया साक्षीला आहे, मीडिया साक्षी आहे इथं, तुमचे पोलीस आहेत इथं, कर्मचारी आहेत.
घोषणा द्या, काही त्या संदर्भात काहीच म्हणणं नाही.
म्हणजे आमच्यावर दबाव टाकला जातोय का अशा पद्धतीनं?
नाही नाही, अजिबात दबाव नाही काही.
हा, मग ह्याच्यासाठी प्रोटेक्शन दिलंय का तुम्ही असल्या लोकांना? मग आमच्या दबाव टाकाय पोलीस प्रोटेक्शन दिलंय?
अजिबात कोण म्हणलं तुमचा दबाव टाकला?
मग सरळ विषय ना.
तुम्ही जावा डायरेक्ट. बाकीचे कोण तुमचे कर्मचारी सुद्धा, त्यांना कर्मचाऱ्यांना सुद्धा त्रास झाला नाही, विचारा तुम्ही.
विचारतो तुम्हाला काय झालं हे बघा. आम्ही मला कुठं काही त्रास झालाय?
तुमचे सगळे कर्मचारी इथं आहेत, त्यांनी सांगावं आम्ही एक शब्द बोललो विनाकारण कोणाला काय
मी तुम्हाला काय विचारलं, घोषणा काय दिलं हे विचारलं.
तुम्ही विचारा तुमच्या कर्मचाऱ्यांना, थांबून या.
त्याला त्रास होत असेल त्यांनी जावं थांबून इथं. घोषणाचा त्रास होत असेल तर
घोषणा जर असं मराठा समाजाच्या घोषणा द्यायला त्रास असेल तर इथनं जावं खरंच.
अहो द्या हो, मी काय विचारलं तुम्हाला, घोषणा काय दिल्या हे विचारलं.
तुमची शूटिंग आलेलं विचारा ना त्यांना तुमच्या याला.
घोषणा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिल्या, संघर्ष योद्धा मनोज जरांगे आमच्या सहकाऱ्यांच्या दिल्या, मराठा समाजाच्या दिल्या, बहुजन समाजाच्या दिल्या.
ठीक आहे.
आणि ज्याला कोणाला त्रास होत असेल तरी थांबून इथं.